आज आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार भाषा उपक्रमामध्ये विद्यार्थी कवी संमेलन घेतले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिकांच्या बालकविता आमच्या शाळेतील मुले मुली सादर करीत आहेत. सर्वप्रथम मी प्रज्ञा श्रीकांत पांडगळे हिला मंचावर आमंत्रित करत आहे. तिला मी पुष्पगुच्छ देऊन तिचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव प्रज्ञा श्रीकांत पांडगळे आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय ज्येष्ठ कवी बबन शिंदे यांनी लिहिलेला आमच्या गावात आमची शाळा या पुस्तकात एकूण 37 कविता आहेत. त्या कवितापैकी छोटासा गेनू ही कविता मला आवडली आहे. ती कविता आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. छोटासा छोटासा गेनू फारच जिद्दी, नव्या शोधासाठी चालवतो बुद्धी. फिरवली नजर त्याने नभात, कामाला भिडला नव्या जोमात. निहाळले आकाश दुर्बिणीतून सारे, निकरून पाहिले त्याने सर्वच तारे. लगेच चंद्रावर दुर्बीण रोखली, लगेच चंद्रावर दुर्बीण रोखली. ग्रह पाहताच उकळी फुटली. शोधली क्षणात म्हातारीची खाट, तिकडे पाहताच पडला चाट, तिकडे पाहताच पडला चाट. धन्यवाद.